नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी ऑगस्ट महिन्याचं मानधन हे ऑगस्ट महिन्यापूर्वीच जमा होणार अशी माहिती आणि असा जी आर आपल्यासमोर आलेला. एकवीस ऑगस्टचा हा जी आर होता आणि त्यानुसार आज सकाळपासून अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या खात्यामध्ये मानधन जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. प्रोत्साहन भत्त्यासंदर्भात अजून कोणतीही अपडेट आपल्यासमोर आलेली नाही. आता फक्त टप्प्याटप्प्याने मानधन जमा होत आहे. तुम्हाला जर मानधनासोबत प्रोत्साहन भत्ता जर जमा होत असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. मी याच्या अगोदर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे की ऑगस्ट महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता गणेश उत्सवापूर्वीच भेटणार, परंतु बँकेमध्ये हे निफ्टी टाकताना काही अडचणी येत असतात. बँकेमध्ये सर्वच अधिकाऱ्यांचे पगार काढायचे होते, त्यामुळे एक ते दोन दिवस मानधनासाठी लेट झालेलं आहे. परंतु ऑगस्ट महिन्याच्या पूर्वीच सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये मानधन हे जमा झालेले आहे. एकूण दोनशे त्र्याण्णव कोटी एवढा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. या याच्यामध्ये जी आरमध्ये म्हटले की मानधनासोबत प्रोत्साहन भत्तासुद्धा भेटणार आहे. तुम्हाला जर मानधन आणि प्रोत्साहन भत्ता दोन्ही जर भेटला असेल तर कमेंट करून कळवा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma.